लेक जेव्हा सासरला जाते तर त्याचं मी तुम्हाला, मुलगी आपली सासरी जाते तर ते एक गाणं तुम्हाला म्हणून दाखवते, ते तुम्ही शांततेने ऐका. सांगते. आई जाते ग जाते मी सोडून तुला, दोन दिवसाची होती मी माहेराला, दोन दिवसाची होती मी माहेराला. आई जाते ग जाते मी सोडून तुला, आई जाते ग जाते मी सोडून तुला. नऊ महिने नऊ दिवस वागविले पोटी, किती दुःख सहन केले आई माझ्यासाठी. नऊ महिने नऊ दिवस वागविले पोटी, किती दुःख सहन केले आई माझ्यासाठी. नको उंबरडा फोडू, नको उंबरडा फोडू, मी किती सांगू तुला. आई जाते ग जाते मी सोडून तुला, आई जाते ग जाते मी सोडून तुला. हळदीने ग केले माझे अंग, आजपासून सुटला आई तुझा माझा संग. हळदीने ग केले माझे अंग, आजपासून. काय व माय, डबल डबल नाही म्हणा लागत.